नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. आज आपण सराव संच तीन पॉईंट दोन यातमधील उदाहरणे अभ्यासणार आहोत. त्यातील पहिलं उदाहरण बघा काय आहे. दिलेल्या आकृतीत रेषा एल समांतर रेषा एम असून एन ही त्यांची छेदिका आहे, तर एक्सचं माप त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. आता उदाहरणात आपल्याला त्यांनी इथे ह्या कोनाचं माप आकृतीमध्येच दिलेलं आहे, शंभर अंश आहे. मग आता ए एक्सचं माप विचारलं आहे म्हटल्यावर हा कोन आपण थोड्या वेळासाठी ए कोन धरूयात. मग आता ह्या ज्या दोन एम आणि एल रेषा काय सांगितल्या आहेत त्यांनी आपल्याला समांतर आहेत आणि एल एन ही त्यांची छेदिका आहे. मग आता यामध्ये आपल्याला संगत कोन मिळत आहेत. मग संगत कोन म्हणजे हा जर शंभर असेल तर याच्यावरती पण हा ए कोन किती असणार आहे, शंभर असणार आहे. मग कारण याचं संगत कोन, आणि हा ए जर शंभर आहे तर हा एक्स किती असणार आहे, तो पण शंभर असणार आहे, कारण ए आणि एक्स हे काय आहेत, एकमेकांचे विरुद्ध कोन आहेत. मग एक विरुद्ध कोनाच्या मापाची बेरीजसुद्धा शंभर अंश असते, सारखी असते, हे आपल्याला माहीत आहे. म्हणून इथे ह्या एक्सचं माप किती आलं, शंभर अंश, पर्याय क्रमांक तीन. आता पुढचा जो प्रश्न आहे दोन नंबरचा, तर त्याच्यामध्ये बघा सोबतच्या आकृतीत संगत कोनांच्या आणि व्युत्क्रम कोनांच्या एकूण जोड्या त्यांनी विचारलेल्या आहेत. आता संगत कोन आणि वि व्युत्क्रम कोन कसे शोधायचे तुम्हाला माहिती आहे. याचा पर्याय क्रमांक आहे चार. इथे संगत कोन आणि व्युत्क्रम कोनांचे इथे जोड्या तुम्हाला लिहून दिलेल्या आहेत. आता पुढचा तिसरा प्रश्न बघा काय आहे तो. सोबतच्या आकृतीमध्ये रेषा ए बी समांतर रेषा सी डी, रेषा पी क्यू ही छेदिका आहे. जर मापकोन पी एल बी बरोबर पंच्याहत्तर अंश, मापकोन डी एम क्यू बरोबर एक्स अधिक पंचवीस अंश, तर एक्स बरोबर किती, म्हणजे या एक्सची किंमत आपल्याला त्यांनी काढायला सांगितलेली आहे. आता ह्या पी एल बी कोनामध्ये हा जर पंच्याहत्तरचा आहे तर ह्या बी एम डीमध्ये पण हा पंच्याहत्तर असणार आहे, कारण हे संगत कोन आहेत. आता हा पंच्याहत्तर आहे तर मग हा पंच्याहत्तर आणि हा डी एम क्यू किती असणार, हा एक्स अधिक पंचवीस सांगितला, म्हणजे हे दोन काय आहेत, रेषीय जोडीतले कोन आहेत. मग ह्यांची जर बेरीज केली तर रेषीय जोडीतल्या कोनांची मापांची बेरीज असते एकशे ऐंशी अंश. म्हणून मग हे जर पुढे सोडवलं तर आपल्याला उत्तर किती मिळतं, एक्स बरोबर ऐंशी अंश, म्हणजे याचा पर्याय क्रमांक आहे दोन. आणि इथे हे तुम्हाला एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. आता पुढचा प्रश्न क्रमांक चार बघा काय आहे. सोबतच्या आकृतीमध्ये आणि संगत कोनांच्या एकूण जोड्या किती? आता इथे हे बी आणि ए आणि बी ह्या काय आहेत? समांतर आहेत दोन, आणि त्यांना ह्या दोन छेदिकेंनी छेदलेलं आहे. मग संगत कोनांच्या जर इथे एकच छेदिका असती तर संगत कोनांच्या इथे किती तयार झाल्या असत्या जोड्या? चार जोड्या तयार होतात. मग आता ह्या दोन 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 रेषांनी दोन म्हणजे ह्या ए ए ए आणि बीची ह्या दोन छेदिका आणि ह्या दोन समांतर धरल्या तर ह्या ए बीच्या ह्या ए बी काय आहेत ह्यांच्या छेदिका, अशाप्रमाणे याप्रमाणे चार चार प्रत्येकी जोड्या तयार होतात. म्हणून चार गुणिले चार बरोबर सोळा. म्हणजे अशाप्रमाणे इथे संगत कोनांच्या आपल्याला सोळा जोड्या मिळणार आहेत. पर्याय क्रमांक तीन. आता प्रश्न क्रमांक पाच बघा काय आहे. सोबतच्या आकृतीत व्युत्क्रम कोनांच्या आणि संगत कोनांच्या जोड्यांची संख्या किती विचारली. आता इथे ह्या एक्स वाय झेड ह्या समांतर रेषा आहेत, त्यांना त्यांची क्यू ही काय आहे छेदिका आहे, त्याच्यामुळे इथे तुम्हाला व्युत्क्रम कोन आणि आंतरकोन काढणं सोपं आहे. तरी इथे दिलेले आहेत त्याचे एक्सप्लेनेशन हे बघा. याप्रमाणे आंतरकोन आणि व्युत्क्रम कोनांच्या आपल्याला बारा जोड्या मिळालेल्या आहेत. त्याचा पर्याय क्रमांक आहे एक. इथे त्या प्रश्न क्रमांक पाचचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे.